नमस्कार, मी आता आलोय कोपरगाव येथे. आपण बघू शकता इथं बेट नाक्यावर ट्रक पलटी झालेला आहे. पूर्ण ट्रक भर रस्त्यात पलटी झालेला आहे. पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे. आपण बघू शकता इकडं म्हणजे गाड्या ये जा करण्याला खूप त्रास होत आहे. कृपया करून जे इथले प्रशासक असतील, स्थानिक प्रशासक, त्यांनी लवकरात लवकर ही ट्रक उचलून न्या, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही. लवकरात लवकर स्थानिक प्रशासनाने ट्रक उचलून न्यावी, जेणेकरून ट्रॅफिक जाम होणार नाही. आपण बघू शकता आता इथं ट्रॅफिक पूर्ण फुल जाम झालेली आहे. इकडे बी बघू शकता आपण, गाड्या ये जा करण्याला, मोठ्या गाड्या ये जा करण्याला त्रास होत आहे. तर आता आपण स्थानिक नागरिकांशी जाणून घेऊया, ज्यांच्या इथं गाळे, ज्यांना दरवेळेची तकलीफ झालेली, त्यांच्यासोबत समक्ष आपण मुलाखत घेऊया. तर त्यांचं म्हणणं याच्यावर काय?
नमस्कार, माझं नाव वैभव रक्ताटे. आम्हाला या रस्त्याबद्दल एक वर्षापासून त्रास आहे आणि पहिला त्रास असा झाला का आम्हाला पूर्व सूचना नाही देता आमचे डायरेक्ट JCB आणून दुकान कट केले. ते पण आमचा स्वतःची जागा असून सुद्धा आम्हाला कुठली पूर्व सूचना न देता आणि आम्हाला न विचारता ती दंडमशाही झाली. त्याच्यानंतर आता आम्हाला तर जो त्रास झाला तो झालाच, पण इथं जनतेचा बघा त्रास किती. जनतेला बघा, हे आता हे साधनावाले लोक आहे बाहेरचे, हे बघा, हे पहा त्रास हा धुळीचा तर आहेच, पण या सगळ्या नागरिकांना, सगळ्या साधनावाल्यांना किती त्रास आहे पहा. हे खड्डे आहेत का, याच्या खड्ड्यामधून ही ट्रक पलटी झाली. हे खड्डा एक वर्षापासून आम्ही कॉन्ट्रॅक्टरला सांगतोय का बुजवा, ते फक्त त्याच्यात माती आणून टाकत्या, परत ते 2 दिवसात तेवढंच खड्डा होऊन जातं. बरं, हे आत्ताच नाही झालेलं, ही 5वी ते 6वी घटना आहे. इथं 4 जीवित घटना घडलेल्या आहेत. ही 4 माणसं मोटरसायकलून पडून मेलेले आहेत. एवढं सगळं करून सुद्धा प्रशासन याच्यावर काही सगळं दुर्लक्ष करतंय. हे फक्त स्थानिक दबावाखाली चालू आहे. आणि फक्त याच्यात हे बघा तुम्ही, हे समोर बघा, हे बघा आमच्या दुकाना पार दुकानासमोरून गाड्या चालल्यात बघा तुम्ही. याच्यावर प्रशासन काय करतं किंवा स्थानिक जे TrafficPolice आहे ते कधी इथं येत नाही. इथं कायम ट्रॅफिकचा प्रॉब्लेम आहे. आमचे दुकानं पाडून 1 वर्ष झाले, आम्हाला कुठल्या प्रकारचा अजून काही त्याचा मोबदला नाही, काहीच नाही, काहीच नाही. आणि हे जे ऍक्सिडेंट वगैरे याचे खूप इथं आतापर्यंत खूप झालेले आहेत. इथं कमीत कमी 4 ते 5 घटना अशा घडलेल्या आहेत का ते जागेवर एक्सपायर झालेले आहेत. आणि ही आता 5वी ते 6वी ट्रक आहे इथं पलटी होण्याचं. आता तुम्ही बघू शकता हे खड्ड्यातूनच ट्रक पलटी झाली. ते हे मटेरियल बघा तुम्ही, हे मटेरियल बघा, नॅशनल हायवेचं मटेरियल बघा, हे बघा मटेरियल, हे बघा माती.
राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे मातीने.
आपण बघू शकता की पूर्ण ट्रक पलटी झालेली आहे. मोठ्या गाड्यांना ये जा करण्यासाठी सुद्धा जागा नाही आहे. पूर्ण गाडी भर रस्त्यात पलटी झाली आहे. तर कृपया करून स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर JCB लावून ही ट्रक एक साईडला करावं, जेणेकरून ट्रॅफिक मोकळी होईल. पूर्ण एक साईड रस्ता पॅक झालेला आहे आणि रस्त्यामध्ये इतके खड्डे आहे का ही तिसरी ते चौथी वेळ आहे ह्याच जागी ट्रक पलटी होण्याची. आपण बघू शकता. तर स्थानिक नागरिकांची मागणी एवढीच आहे काही ट्रॅफिक लवकरात लवकर मोकळी करा, जेणेकरून लोकांनाही त्रास होणार नाही. तर मी दीपक साटोडे, BAHUJAN SHAKTI NEWS प्रतिनिधी, कोपरगाव.